नमस्कार.
नमस्कार, बोला साहेब.
काय म्हणताय, कशा प्रकारे पाठिंबा भेटतोय उमेदवारांना?
उमेदवाराला चांगल्या प्रकारे पाठिंबा आहे.
हा
आता आपला समाज सुशिक्षित झालेला आहे.
हा
आता समाजाचं एवढंच म्हणणे, सगळ्यांना कळते काय घडते काय नाही. तर आता विकास पाहिजे काहीतरी. आता आपण बघा, पूर्व भागातले रस्ते, आपल्या भागातले रस्ते, आता ते सुधारित झालं पाहिजे, काहीतरी नवीन झालं पाहिजे. त्यासाठी आपण उमेदवार नवीन द्यायचं असं ठरवलंय आणि काम करणारे उमेदवार द्यायचे. नुसतं भूल ताफा देणारे उमेदवार नको आपल्याला आणि नुसतं आश्वासन देणार नकोय. काम करणारे, ग्राउंड लेवलवर काम करणारे पाहिजे.
काय मागच्या उमेदवारांनी काय कामं नाही केली का?
मागच्या उमेदवार कामं दाखवा ना. मागच्या उमेदवार म्हणा तुम्ही कामं दाखवा, ही कामं केली, ही कामं झाली. तर
तर तुमच्या भागात तर भरपूर कामं झाली म्हणतात ते.
त्यांनी कामं दाखवा ना म्हणा, काय कामं झाली, ही कामं झाली म्हणून त्यांनी दाखवायची. त्यांनी समोर येऊन दाखवायची, बाई ग्राउंड लेवलला ही कामं मी माझी झाली.
हां हां
कामं दाखवा ना.
काय तुमच्या भागातले काय प्रश्न आहेत?
प्रश्न म्हणजे तुम्ही सांगा, शिक्षणाचे दुरावस्था झाली. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद पडायच्या मार्गावरती आता. प्लस तुम्हाला सांगतो, रोजगाराची काय हमी. तुम्ही विचार करा, आपला फक्त पश्चिम आपल्या इकडे कमीत कमी ते एक एक माणसाला 1 एकर अर्धा एकर जमीन आहे, पण तरी प्रत्येक माणसाला बनकर फाट्यावर जावं लागते. त्याच्या मागचं कारण काय? आपल्याकडे डेव्हलप नाही ना, बुडीत बंधारे झाले ना, पाण्याची कुठली सुविधा. धरण फक्त पाहिले आपल्याला, बघायला गेलं तर धरण 5 किलोमीटर लांब खाली जाते उन्हाळ्याला. ते पाणी ना जनावरांना भेटत ना माणसांना भेटत. आपल्या त्या जमिनी गेल्या, त्याचा काय फायदा आपला? तेच जर आपल्या जे वड येतं त्या ठिकाणी बंधारे झाले तर त्याचे पाणी साचलं तर लोकांची किमान उदरनिर्वाह तरी सोय होईल ना. पूर्व भागात जेवढी जमीन आहे तेवढी आपल्या भागात पण लोकांना आहे ना थोडी थोडी. मग आपल्या लोकांना पूर्व भागातच का कामाला जावं लागते?
तर पाणी नाही.
पाणी नाही, पाणी सोय गैरसोय ना.
किती वर्षापासून तुम्हाला पाणी नाहीये?
अहो आता मला आठवते तेव्हापासून, म्हणजे मी माझा जन्म झालाय तेव्हापासून पाहतोय पाण्याच्या आपल्यापासून हालेच पाण्याची.
काय वाटतं मग कोण समस्या सोडू शकतो तुमच्या ह्या?
सुनीताताईशिवाय दुसरा पर्याय नाही कोणी. त्यानंतर आपण जे दुसरे उमेदवार होते त्यांना भरपूर वेळा चान्स दिले, पण त्यांच्याकडून आता तुम्ही पण पाहताय, सर्व समाज बोलतोय की कुठं काय झालंय, काय परिवर्तन झाले का.
हां
रस्ते बघा तुम्ही, खामगावपर्यंत रस्ते बघा, तिथून नाणेघाट रस्ता बघा, इकडे आपठाळ्यापासून वरचा रस्ता बघा, किती फरक आहे रस्त्यांमध्ये. कोणी पण सांगाल, येडा माणूस उभा गेला तरी सांगाल फरक किती. त्यामुळे आपलं काहीतरी नवीन नवीन काहीतरी झालं पाहिजे आणि चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या लोकांचे हाल झाले नाही पाहिजे. तुम्ही विचार करा आता आपल्या भागामध्ये म्हणजे जेणेकरून खामगाव ते घाटघर या पट्ट्यात कुठलाही म्हणजे मोठा आरोग्य दवाखाना नाही, कुठलाच नाही. इमर्जन्सी काय झालं तर जुन्नरशिवाय पर्याय नाही.
त्यांच्या गावात आहे ना?
त्यांच्या गावात आहे तिथं ना डॉक्टर ना कुठली सोय बघा तुम्ही एकदा येऊन काय आहे का. नुसतं दाखवायला त्याचा फायदा नाही ना, त्याच्यात काहीतरी उपचार झाले पाहिजे, लोकांना वेळ काळायला मदत भेटली पाहिजे. तुम्ही तुमच्या गाड्या घेऊन जाऊन मदत करणे त्याला अर्थ नाही. तुम्ही सरकारकडून आणा ना, तुम्हाला आम्ही दिले नेतृत्व कशात दिले तुमच्या हातात की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी कराल यासाठी आम्ही तुमच्याकडे नेतृत्व दिले, बरोबर का नाही? त्या नेतृत्वाचा काहीतरी तुम्ही फायदा करा ना आमच्यासाठी. आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे दुसरी?
लोकांचं म्हणणं आहे का देवराम लांडे लोकांच्या सुखदुःखामध्ये ऍक्सिडेंट झाला, महिलांचे पैसे बुडवले का धावून जातो.
अहो साहेब, जर मला एक म्हणायचं, आपल्या इकडे जर कामाची सोय झाली तर आपले पैसे बुडण्याची वेळ येणार नाही. पहिली गोष्ट, आपण त्यांना आपल्याकडे कामाला आणू, एवढे आपल्या धमक आहे. मग ती वेळ येणार नाही का तर आपल्याकडे सुविधा नाही म्हणून आपल्या तिकडे जावं लागते. ही वेळ येणारच नाही ना पैशांची बुडवायची.
काय सांगाल बाकी मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मतदारांना एवढं जावं नाही. आपली जर भविष्य इथून पुढे सुधारायचं असेल, आपल्या जर लोकांना बनकर फाटं जायचं नसेल, उलट आपण दुसरे लोक कामाला आणू आपल्याकडे, एवढे आपल्याकडे धमक आहे. त्यासाठी आपण उमेदवार व्हिजन असलेला पाहिजे, नुसतं आश्वासन देणारा उमेदवार नको आहे आपल्याला. त्यामुळे आपण योग्य उमेदवार निवडून देऊ. सुनीताताई बोऱ्हाडे हा योग्य उमेदवार आहे असं मला पण वाटतंय, त्यामुळे आपण योग्य उमेदवार निवडून देऊ.
सुनीताताई बोऱ्हाडे राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागत होते. अतुल बेनके त्यांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, देऊ उमेदवारी. ऐन वेळेसच त्यांची उमेदवारी कापली गेली. त्यानंतर त्यांच्या सुनबाईला उमेदवारी दिली गेली. परत सुनीताताई बोऱ्हाडे पुन्हा इकडच्या शिवसेना पक्षामध्ये आले. काय याच्यामध्ये मतदार नाराज झाला की नाही झाला?
नाही नाही, मतदार नाराज नाही झाला. सुनीताताई हे शिवसेने पक्षाच्या होत्या, पण काय झालं का जेणेकरून सगळी लॉबी सुनीताताईला सपोर्ट होता राष्ट्रवादीवाल्यांचा.
हां,
सगळ्या पुढाऱ्यांचं काय म्हणणं होतं की सुनीताताईला आपण राष्ट्रवादीकडून तिकीट आणू, त्यामुळे सुनीताताई राष्ट्रवादीकडे तिकीट आणायला गेले होत्या. सुनीताताई राष्ट्रवादी गेलेच नव्हत्या. सुनीताईचा प्रवेश झाला का राष्ट्रवादीत? नव्हता झाला. त्यामुळे नाराज व्हायचा विषयच येत नाही काय बाकी.
मग काय सांगा, बेनके साहेबांनी काय हे केलं का?
बेनके साहेबांनी सुनीताताईंच्या मागे किती लॉबी, ग्राउंड लेवलला सुनीताताईची ताकद किती आहे, नुसतं म्हणजे असं आवाज करणारा उमेदवार नको होता. तर बेनके साहेबांनी विचार करायला होता, काम करणारा आणि यांच्या मागे खरंच समाजाची तळमळ काय हे विचार करून तिकीट द्यावं लागत होती.
ते आज म्हटले की मी माझ्या सुनबाईच्या प्रचाराला आलो आहे तिकडे,
नाही, आता तुम्हाला सांगतो कसं माहिती का, उद्या आपण ज्याचा ना त्याचा उदो उदो करणार ते असते. आता ते त्यांच्याबरोबर त्यांचा उदो त्यांना करणारच आहे, असं आहे ते.
परंतु त्यांना पाडायला तेच उभे होते ना,
आता मग हे त्यांना कळायला पाहिजे की आपल्याला कोणी पाडले आणि कोणामुळे आपण पडलोय. आज 25,000 मतं गेली ती बेनके साहेबांचीच गेली, कोणाची गेली दुसरी?
नाही तर मग बेनके साहेब आमदार असते का?
बेनके साहेब आमदार असते.
आणि तरी पण आज ते त्यांच्याच बकरात तिकीट दिली.
मग तेच ना, ते आता बेनके साहेबांना आत्मचिंतन करायला पाहिजे ना. रियालिटी काय घडलेले, काय घडले त्यांच्या डोळ्यांनी कळले पुढे किती मतदान गेले. माझं जे आदिवासी पट्ट्याचं बेनके साहेबांचं ते मतदान कुठे गेले ते
मग आदिवासी पट्ट्याचं सगळं मतदान यांनी खाऊन टाकलं,
सगळं आदिवासी बँके साहेबांचं मतदान आहे ना, ते सगळं देवराम लांडे साहेबांना गेलं, घड्याळाचं मतदान.
म्हणजे घड्याळाचं मतदान सगळं. ठीक आहे, धन्यवाद.